आपल्याला बरेच ग्रामीण भागात जे शिकलेले पोरं, आई वडील वगैरे शिकलेले नाही, त्यांना अजून तरी माहीत नाही काय म्हणजे पेसा भरती म्हणजे काय. पण जे काय सुशिक्षित आहे त्यांना माहीत आहे काय पेसा भरती म्हणजे काय. त्यासाठी आज नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, अं, कालच्या दिवशी अं, चारोटी या ठिकाणी नॅशनल हायवे बंद केलेली होती, कारण नाशिकमध्ये जे काही पोरं बसलेलं होतं उपोषणासाठी, पेसा भरती होईना यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी अन चारोटी नॅशनल हायवे बंद केलेली होती. दोन तासपर्यंत बंद केली होती त्या ठिकाणी. आणि आपलेच यूट्यूब कलाकार आहेत, अं, बनी राजपूत आहेत, महेश बेलकर आहेत, धर्मा बेलकर आहेत, अं, त्यांनी एक पेसा भरतीवरचा एक व्हिडिओ काढलेला आहे. त्याचे तुम्ही अं, बनी राजपूत या यूट्यूबला तुम्ही जाऊन ना बघा आणि तो व्हिडिओ नक्की टाईम काढून अं, बघा. ते व्हिडिओमध्ये आपल्याला काहीतरी शिकण्यासाठी भेटेल आणि काहीतरी आपल्या ते समजेल पेसा भरती म्हणजे काय. आपल्याला बरेच माणसाला माहीत नाही काय पेसा भरती म्हणजे काय. त्यासाठी ते व्हिडिओतला तुम्ही क्लिक करून ना तुम्ही नक्की नांगा. आणि जर तो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक कर जास, मित्रांना शेअर कर जास. आणि जर तुम्ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण नागला तर ते मित्रांना तुम्ही कमेंट करून नक्की सांगा काय तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आणि दुसऱ्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांना चेपर्यंत पण तो व्हिडिओ जायला पाहिजे. पेसा भरती म्हणजे काय आपल्याला बरेच ग्रामीण भागात जे शिकलेलं पोरं, आई वडील वगैरे शिकलेलं नाही, त्याला अजून तरी माहीत नाही काय म्हणजे पेसा भरती म्हणजे काय. पण जे काय सुशिक्षित आहे त्यांना माहीत आहे काय पेसा भरती म्हणजे काय. त्यासाठी आजपर्यंत आपण लढत आहोत. छान पद्धतीने व्हिडिओ काढलेला आहे, तर नक्की तुम्ही अं, जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथं क्लिक करून. आणि हा थोडक्याशी अपडेट देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला आता भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.